नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणपती बाप्पाला आपण मोदकाचाच नैवेद्य करतो, मग तो उकडीचा असो किंवा तळणीचा असो. हा मोदक ना स्वाद नव्हे तर अगदी प्रेम, ज्ञान आणि अगदी आनंद सुद्धा देतो. तर आज आपण पाहणार आहोत Ukdiche Modak, त्याची उकड कशी करायची, सारण कसं करायचं, सगळं काही या व्हिडिओमध्ये अगदी पूर्णपणे सांगितले, म्हणून पूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एखाद्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये साजूक तूप एक चमचा घ्यायचे. तूप गरम झालं की लगेच खसखस टाकायची, थोडंसं चांगलं परतून घ्यायचं. जसजसं तुम्ही परताल तसतसं तो थोडासा तांबूस होऊ लागेल, म्हणजे चांगला आपला भाजला गेला. खसखस जेव्हा भाजली गेली ते इथे एक वाटी गूळ घालायचा, तुम्ही किसून घ्या किंवा त्याच्याने तुकडे करून घ्या. आणि अशाच पद्धतीने सारण करताना गूळ अगोदर वितळवायचा, म्हणजे सारण चांगलं होतं. नुसता गूळ वितळला गेला की पटकन एक वाटी घालायचं आपण त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस, कोण चवी म्हणतो तर खोबऱ्याचा किस घालायचे आणि खोबरं आणि गूळनं व्यवस्थित चांगलं परतायचं. पण त्या अगोदर हलकंसं त्याच्यामध्ये जरासं गोडामध्ये जरासं मीठ घालायचं, म्हणजे आणखीन चांगलं लागतं. आता पूर्ण अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही परतत राहाल तेव्हा काय होईल माहिती आहे का, गूळ आपला चांगला अगदी सुकू लागेल. आणि जेव्हा जास्त जरासा सुकू लागला की पटकन वेलची पूड टाकायची किंवा जायफळाची पूड टाकू शकता किंवा दोन्ही टाकू शकता. आता बघा करता करता आपलं पाणी चांगलं सुकलं गेलं, म्हणजे आता जास्त आणखीन करायचं नाही, नाहीतर मग ते अगदी जास्त कोरडं होईल. आता हे आपलं सारण रेडी झालं. आता इथे आपण काढणार आहोत उकड. त्यासाठी काय करायचं, एका वाटीत पाऊण वाटी घ्यायचे पाणी, पाव वाटी घ्यायचे दूध, म्हणजे या एकाच वाटीने घेतल्यामुळे परफेक्ट होते. मग पटकन आपण त्याच्यामध्ये घालायचं कढईमध्ये आणि त्यानंतर आपण घालायचे चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमचा तुम्ही तूप किंवा तेल जे तुम्हाला हवं ते घालू शकता, पण तूपच घाला, कारण आपण नैवेद्य करतो म्हणजे तूपच घालायचं. झाकण लावायचं, खळखळत अगदी चांगली दोन उकळी येऊ दे चांगली. उकळी जेव्हा आली की पटकन आपण एक वाटी टाकायचं तांदळाचं पीठ. इथे मी इंद्रायणी तांदळाचं पीठ घेतलंय, तुम्ही आंबेमोहर घेऊ शकता, काही नसेल तर रेशन रेशनचे जे तांदूळ असतात ना त्याचंही पीठ घेतलं तरी चालेल. मग एका दांड्याने चांगलं पीठ आपण व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. जितकं असेल ते पीठ सगळं वगैरे दांड्याचं काढून झाकण लावायचं आणि त्याला आपण दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं. तांदळाची पिठी करायला काहीच नाही आहे, तांदूळ कुठलेही वापरले ना घ्यायचे, स्वच्छ धुवायचे, पंख्याखाली सुकत घालायचे आणि नंतर गिरणीमधून वाटून आणायचे. अगदी सोपं आहे, कोणीही करू शकतं. आता हे सगळं झालं, झाकणी लावलंय, दहा मिनिटंसुद्धा आता झालेली आहे. दहा मिनिटाचा आराम दिल्यामुळे काय होतं, चांगलं अगदी पीठ आपलं छान होतं, चांगली उकड येते. आता बघा कुठे कढईला लागलेलं नाही आहे, सगळं अगदी व्यवस्थित निघालेलं आहे. आता पटकन आपण हे पीठ काढून अगदी मळायला सुरुवात करायची. छान असं मळून घ्यायचं व्यवस्थित, जितकं होतं ना तितकं मळा, म्हणजे काय होईल. आणि अशा पद्धतीची उकड काढल्यामुळे काय होते, पीठ अगदी व्यवस्थित छान होतं.
आणि इंद्रायणी वगैरे आपण घेतो ना, त्याचा त्याच्यामध्ये एक लवचिकपणा असतो, म्हणजे आणखीन पीठ छान होतं. आता ह्याला तुम्हाला वाटलं की जरासं चिकटतं, जरासं हाताला ना पाणी लावून लावून तुम्ही असं मळत राहा, मस्त अगदी पीठ अगदी मऊसूत होतं अगदी. आणि मऊसूत जितकं होईल ना तितके मोदक इतके सुरेख होतात की तुम्हाला पुन्हा पुन्हा तुम्ही स्वतःच करत राहाल. आता ज्यांना म्हणजे येत नसतील त्यांना त्यांनाही अशी आवड निर्माण होईल. आता हे झालं. आता या पिठांचे गोळे जितके हवे तितके करून घ्यायचे, अगदी लिंबाच्या आकाराचे करून घ्यायचे. त्यानंतर बाकीचं जे पीठ उरतं ना तेव्हा तेव्हा झाकण लावून ठेवायचं किंवा एखादा वाडका त्याच्यावरती घालायचा. आता मी दोन तीन असे करून घेतलेत आणि आता आपण पटकन त्याच्या कळा पाडायच्या आहेत, म्हणजे मोदकाला आपण आता सुरुवात करायची. तर आता सगळ्यात अगोदर काय करायचं बघा, गोळा घ्यायचा, थोडासा गोल झाला की मधोमध दाबायचं असं अंगठ्याने आणि त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे की बोटाने पिठी त्याच्या तांदळाची पीठ घालायचं आणि त्यानंतर दोन्ही हाताला पण थोडं थोडंसं पीठ लावून अगदी अंगठा आतमध्ये दाबत आणि चार बोटं वरती ठेवत अशा पद्धतीने अगदी वाटी बनवायची. तुम्ही अंगठा खाली ठेवायचा आणि अगदी बाजूने चार बोटाने अशा पद्धतीने करत राहायचं. म्हणजे काय होईल, वरची जी बाजू आहे ना ती अगदी पातळ होत राहील आणि खालची बाजू मात्र थोडीशी जाडच ठेवायची. आता अशाच पद्धतीने अगदी सुरेख अशी आपली वाटी निर्माण होते. येत नसेल तर तुम्ही थोडं पुन्हा पुन्हा प्रयत्न केला तर नक्की येईल, काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि ज्यांना अशी कळी अशा येतच नसेल तर पुढे सांगेन मी काय करायचं ते. बघा, थोडंसं तेल किंवा तूप लावायचं, बोटाला तूप लावल्यानंतर आतमध्ये बोट ठेवून दोन बोटाने या पद्धतीने वरून खालून अशा पद्धतीने दाबून घ्यायचं. अशा कळा पाडत राहायच्या, जितक्या जमतात ना तितका पाडा. असं नाही आहे की अगदी येत नाही म्हणजे आपण पडण्याचा तुम्ही जर प्रयत्न करा तर तुम्हाला सुद्धा येईल. ज्यांना येत नाही, जे नवशिकाऊ आहात, बऱ्याच जण मुली ऑफिसला जातात, त्यांना त्यांनाही येत नसतं, पण जर प्रयत्न केला तर नक्कीच येईल. आणि त्यांना जर अशी कळी पाडता येत नसेल तर पुढे काय करायचं मी तेही सांगणार आहे. आता बघा, हे सगळ्या मी कळ्या पाडल्यात, मी अकरा कळ्या पाडल्यात. सारण भरायचं, हळूवार उजव्या हाताने असं अलगद अगदी जवळ करत राहायचं. जसजसं जवळ करत राहा तसं तसं कळ्या त्या पुढे येऊ लागेल. मग अगदी वरच्या बाजूने अशा दिशेने करून अगदी त्याला व्यवस्थित करून घ्यायचं. बघा, छान असा आपला मोदक व्यवस्थित रेडी होतो. कळ्याही सुरेख पडतात. अशाच पद्धतीने तुम्ही करून पाहिजे. जर येत नाहीये आणि कळा जमत नाहीये, वेळ नाहीये, तर आणखीन एक साधी पद्धत सांगते, ते म्हणजे आपण साचा घ्यायचा. साच्याला आपण असं तूप लावायचं. तूप लावल्यानंतर तो बंद करायचा आणि केल्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा. अगदी मोठा नाही, मी थोडासा काढून घेतलाय म्हणून. थोडासा पिठाचा गोळा घेतल्यानंतर आतमध्ये घालायचा आणि बोटाला तूप लावून त्याच्या आतमध्ये आजूबाजूला करत ना ते पीठ बाजूबाजूला करत राहायचं. जसजसं बाजूला कराल तर बाकीचं थोडंसं जे एक्स्ट्रा पीठ असतं ना, म्हणजे जास्तीचं पीठ, ते वरती येऊ लागतं. आणि अशा पद्धतीने दाबून घ्यायचं. दाबल्यानंतर सारण आपण त्याच्यामध्ये भरायचं. अगदी ही तर सोपीच पद्धत आहे, ज्यांना जमत नसेल ना त्यांनी या पद्धतीने करा. ह्याच्यावरनी सुद्धा मोदक तेच असणार आहेत आणि कळ्यासुद्धा छान सुरेख दिसतात. जमत नसेल तर असं करा. आता सारण भरायचं आणि हे जे जास्तीचं पीठ त्याला लावायचं. आता इथे लावल्यानंतरही मला जरासं कमी वाटते, काही हरकत नाही. छोटासा एकदा पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याला अशा पद्धतीने लावायचा. व्यवस्थित दाबून लावा, अगदी घट्ट असं व्यवस्थित लावा, म्हणजे व्यवस्थित मोदक रेडी होतो. बघा छान असा आपला मोदक मस्त असा रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने करा. बघा ह्यांच्याही कळा किती सुरेख वाटतात. या कळा तर या मोदक तर आणखीन सुरेख वाटतात, पण जर तसं जमत असेल तर तसं करू शकता. आता आपण याला वाफवून घ्यायचे. मी इथे कढईमध्ये पाणी गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. जाळीवरती कढई केळीचं पान ठेवले किंवा एक कपडाही ठेवू शकता पातळसं. आणि जितके मोदक आहे आपण ठेवायचे, झाकण लावून त्याला बारा मिनिटाचा टाईम द्यायचा किंवा दहा मिनिटं, बस इतके पुरेसे आहेत. बारा मिनिटं अगदी परफेक्ट होतात. बारा मिनिटं झालेले मोदक छान वाफवून घेतलेले, थोडंसं काढून त्याची वाफ जाऊ द्यायची आणि नंतर त्याला काढायचं. काढल्यानंतर मी दुधामध्ये थोडंसं केसर भिजवून ठेवलं होतं. छान सुरेख रंग दिसतो म्हणून मोदकावरती टाकलं ना की छान दिसतात. अशा पद्धतीने थोडं सोडायचं आणि त्याच्यावरती केसर लावायचं. अगदी सुरेख असे आपले दोन्ही प्रकारचे मोदक रेडी झाले. तुम्हाला जे जी पद्धत सोपी वाटते ती तुम्ही करून पाहायची. अगदीच अगदी व्यवस्थित होऊ शकता. जी नवशिकाऊ आहे ते सुद्धा करू शकता. अगदी मस्त असे बघा आपले मोदक छान रेडी झालेत. आता ह्याला तुम्हाला मी तोडूनही दाखवीन की ते तोडतानाच इतके मऊ लुसलुशीत होतात ना, वाटतात की तुम्हाला स्वतःच वाटेल की अगदी खायला अगदी मस्त लागतात. बघा किती आपोआप छान असे आपले हे सुरेख असे आपले मोदक रेडी झाले. त्याच्यावर तुपाची धार सोडायची आणि हे आपले Ukdiche modak अगदी मऊ लुसलुशीत तोंडात घालताच अगदी विरघळणारे गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून रेडी झालेत. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. मी वेगवेगळे तुम्हाला शॉर्ट देण्याचा प्रयत्न करते जितका वेळ असतो तितका. तर प्लीज मला सपोर्ट करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.